आपण पाहत आहात Press Media News.
एक ऑगस्टपासून आधार कार्ड धारकांसाठी नवी समस्या. सरकारने आधार कार्डवर नवीन नियम लागू केले. सध्या डिजिटल युगात आधार कार्ड हे ओळखीचं सर्वात महत्त्वाचं दस्तऐवज बनलं आहे. सरकारी योजना, बँक खाते उघडणं किंवा सिम कार्ड घेणं यासाठी आधार अनिवार्य आहे. मात्र या सर्व सुविधा योग्य प्रकारे मिळवण्यासाठी आधारमध्ये नोंदवलेला मोबाईल नंबर चालू आणि अचूक असणं गरजेचं आहे. अलीकडे यू I D A आयने काही नवीन नियम जाहीर केले आहेत, जे प्रत्येक आधारधारकाने जाणून घेणे आवश्यक आहे. या नव्या नियमांनुसार ज्या व्यक्तींच्या आधाराला दहा वर्षाहून अधिक काळ झाला आहे आणि ज्यांनी अद्याप कोणतंही अपडेट केलं नाही, त्यांचा आधार कार्ड निष्क्रिय होऊ शकतो. आधार कार्ड आणि डिजिटल युगातील गरज काय आहे पाहूयात. यू I D A आयने आपल्या धोरणात मोठा बदल करत आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर आणि अपडेट करण्याची ऑनलाईन सेवा बंद केली आहे. यानुसार आता मोबाईल नंबर बदलण्यासाठी तुम्हाला जवळच्या आधार सेवा केंद्रात प्रत्यक्ष जावे लागेल. पूर्वीप्रमाणे घरी बसून ऑनलाईन नंबर अपडेट करता येणार नाही. हा निर्णय सुरक्षेच्या कारणास्तव घेण्यात आला आहे, ज्यामुळे फसवणूक टाळता येईल आणि आधाराची विश्वासार्हता टिकून राहील. नवीन नियमानुसार अपडेट प्रक्रियेसाठी व्यक्तीची शारीरिक उपस्थिती आणि बायोमेट्रिक पडताळणी आवश्यक आहे. हा बदल आधार प्रणाली अधिक सुरक्षित आणि मजबूत करण्याच्या दृष्टीने करण्यात आलाय. ऑनलाईन अपॉइंटमेंट कशी बुक करावी पाहूयात. आधार अपडेट करण्यासाठी सर्वप्रथम यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अपॉइंटमेंट बुक करणे आवश्यक आहे. माय आधार विभागात तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करण्याचा पर्याय मिळेल. तेथे तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे वेळ आणि स्थान निवडू शकता. अपॉइंटमेंटच्या दिवशी सध्याचा आधार कार्ड, ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा हे कागदपत्रे सोबत नेणे गरजेचे आहे. जर तुम्ही अपॉइंटमेंट शिवाय थेट आधार केंद्रात गेलात तर तुम्हाला रांगेत जास्त वेळ थांबावे लागू शकते किंवा सेवा नाकारली जाऊ शकते. त्यामुळे ऑनलाईन अपॉइंटमेंट घेणे हे जास्त सोयीचे आणि वेळ वाचवणारे ठरते. आधार अपडेट शुल्क आणि प्रक्रिया पाहूयात. आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी पन्नास रुपये शुल्क भरावे लागते. हे शुल्क तुम्ही रोख रकमेने किंवा डिजिटल पेमेंटद्वारे भरू शकता. अपडेट केल्यानंतर एक रसीद दिली जाते, त्यामध्ये यू आर एन असतो. हा यू आर एन नंबर महत्त्वाचा असतो, कारण त्याद्वारे अपडेटची स्थिती ऑनलाईन पाहता येते. सहसा ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी सात ते दहा दिवस लागतात, पण काही वेळा यामध्ये अधिक वेळही लागू शकतो. शुल्क भरताना मिळालेली रसीद काळजीपूर्वक ठेवावी, कारण ती भविष्यात उपयुक्त ठरू शकते. मोबाईल नंबर अपडेटसाठी जवळच्या आधार केंद्राला नक्की भेट द्यावी.
आधार अपडेट स्थिती कशी तपासायची पाहूयात. आधार अपडेटची स्थिती जाणून घेण्यासाठी यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. तिथे चेक आधार स्टेटस हा पर्याय निवडून आपला यू आर एन क्रमांक टाकावा लागतो. यानंतर स्क्रीनवर तुमच्या अपडेटची सद्यस्थिती दिसून येते. अपडेट प्रक्रियेत आहे की पूर्ण झाली आहे येथे स्पष्टपणे कळते. जर कोणतीही चूक किंवा अडचण असेल तर ती देखील दाखवली जाते. त्यामुळे वेळोवेळी अपडेटची स्थिती तपासणे आवश्यक आहे. अपडेट पूर्ण झाल्यावर संबंधित माहिती एस एम एसद्वारेही मिळते. अशा प्रकारे आधारशी संबंधित कोणताही बदल सुरक्षित आणि वेळेत पार पडतो.